वेगवेगळ्या प्रकारचे भाजीचे पराठे आपण नेहमीच बनवत असतो, पण असा हा एका पौष्टिक भाजीचा हा पराठा महिन्यातून निदान एकदा तरी बनवायलाच हवा. आज आपण पाहूयात अरबीचे मस्त पौष्टिक पराठे कसे बनवायचे. तर इथे मी 4 मीडियम आकाराचे अरबी घेतलेले आहेत. यालाच आपण अळूचं कंद सुद्धा म्हणतो. बटाटा जसा आपण शिजवून घेतो त्याच पद्धतीने हे सुद्धा शिजवून घ्यायचे. तर कुकरमध्ये हे मी काढून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी घालायचं आणि फक्त 2 शिट्ट्या याच्या करून घ्यायच्या. बटाट्यासारखंच हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, त्यामुळे फक्त 2 शिट्ट्या करून घेतल्या. आता याची साल काढून घ्यायची. आता ही भाजी दिसायला जरी आकर्षक नसली तरी ही खूप पौष्टिक आहे. अरबीमध्ये बीटा कॅरोटीन असतं, त्यामुळे डोळ्यांच्या आरोग्यासाठी हे खूपच फायदेशीर आहे. प्रतिकारशक्ती वाढवणारी ही भाजी आहे. व्हिटॅमिन सी यामध्ये भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळे यापासून बनवलेले पराठे असू दे किंवा भाजी असू दे, बटाट्यापेक्षा खूपच पौष्टिक आहे. आता पराठे बनवण्यासाठी एक मसाला करून घेऊयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचे तुकडे, 4 हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. पाणी न घालता हे वाटून घेतलं. एक मीडियम आकाराचा कांदा मोठा मोठाच कट करून घेतलेला आहे. चॉपरमध्ये हा कांदा काढून घेतला. उरलेली कोथिंबीर सुद्धा यामध्येच काढून घेतली आणि हे बारीक असं चॉप करून घ्यायचं. बारीक चॉप केलेलं किंवा चिरून घेतलेलं असेल तर लाटताना ते बाहेर येत नाही आणि पराठा सुद्धा चांगला टम्म फुगतो. 3 ते 4 चमचे तेल गरम करून घ्यायचं. यामध्ये थोडीशी मोहरी आणि जिरे घेतले. चॉप करून घेतलेला कांदा आणि कोथिंबीर सुद्धा यामध्ये काढून घेतलं. तेलामध्ये 2 ते 3 मिनिटे चांगलं हे परतून घेतलं. आता यामध्ये वाटण सुद्धा 2 ते 3 मिनिटे चांगलं परतून घ्यायचं. बटाट्यासारखीच ही भाजी आहे, पण चवीला थोडीशी वेगळी असते. पण असे थोडेसे मसाले वापरून पराठा बनवला तर चवीला अतिशय छान बनतात. आता यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, चवीपुरतं मीठ घातलं. मसाला आता चांगला परतून झालेला आहे. मंद आचेवरच सतत हलवत हलकंसं तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा. आता यामध्ये शिजवून घेतलेली अरबी हाताने स्मॅश करून घेतली. आता हे मसाल्यामध्ये फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. हवं तर पोटॅटो मॅशरने हे व्यवस्थित मॅश करून घ्यायचं, म्हणजे मसालासुद्धा सगळ्या भाजीमध्ये एकजीव होतो, रंगसुद्धा याला चांगला येतो. तर अरबीची भाजी बनवून तयार झालेली आहे. थंड करून घेऊयात. भाजी थंड होते तोपर्यंत पीठसुद्धा भिजवून घेतलं. चपाती बनवण्यासाठी जसं आपण रोज पीठ मळून घेतो तसंच इथे घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठामध्ये थोडंसं मीठ घेऊन मिक्स करून घेतलं आणि घट्टसर भिजवून घेतलं. पराठा बनवायचा आहे त्यामुळे हलकंसं घट्टसर असे भिजवून घ्यायचं, जास्त मऊ भिजवायचं नाही. 5 ते 10 मिनिटे कणिक भिजवून घेतली, त्यानंतर लगेचच पराठे करायला घेऊयात. तर फुलक्यासाठी जितका आपण कणकेचा गोळा घेतो तेवढा घेतलेला आहे. थोडंसं पीठ लावून घेतलं आणि पुरी एवढं लाटून घेतलं. आता या पद्धतीने ही भाजी यामध्ये स्टफ करून घ्यायची. अरबी शिजवून घेतले ना थोडेसे ते चिकट बनतात, त्यामुळे स्टफ करायला जर अवघड वाटत असेल तर या पद्धतीने ते स्टफ करून घेऊ शकता. थोडंसं याला पीठ लावायचं आणि लाटून घ्यायचं. हलक्या हाताने हे पराठे लाटून घ्यायचे, सगळ्या बाजूनी एकसारखं लाटून घ्यायचं.
आता तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे जाड किंवा पातळ पराठे लाटून घेऊ शकता. तवा चांगला गरम करून घेतलेला आहे. आता पराठा भाजून घेऊयात. दोन्ही बाजूला तेल किंवा तूप लावून हे भाजून घेऊ शकता. बटाट्याचे पराठे तर आपण नेहमीच बनवत असतो, पण काही वयस्कर लोक बटाट्याचे पदार्थ किंवा बटाट्याचे पराठे खात नाहीत, त्यांच्यासाठी या पद्धतीने असे हे अरबीचे पराठे नक्कीच बनवू शकता. डोळ्यांच्या चांगल्या आरोग्यासाठी ही भाजी खूपच पौष्टिक आहे, त्यामुळे लहानांपासून वयस्कर लोकांपर्यंत सगळ्यांसाठी या भाजीचे पराठे खूपच उपयोगी ठरतात. शिवाय यामध्ये वाटण आणि मसाल्याचा वापर करून हे पराठे बनवले, त्यामुळे अरबीची चव थोडीशी वेगळी असून सुद्धा चवीला हे पराठे अतिशय खमंग बनतात. दोन्ही बाजूनी थोडं थोडं तूप लावून हे मी भाजून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता बटाट्याच्या पराठ्यासारखेच मस्त टम्म फुगलेले हे पराठे बनवून तयार झाले. तर रोज रोज तीच तीच भाजी किंवा त्याच त्याच भाजीचे पराठे खाऊन जर कंटाळा आला असेल तर या अतिशय पौष्टिक भाजीचे पराठे नक्की करून पहा. बऱ्यापैकी सगळ्या भाजीवाल्यांकडे ही भाजी असते, पण आपण दुर्लक्ष करतो. मी सुद्धा पहिल्यांदाच या भाजीचे पराठे करून बघितले. माझ्या दोन्ही मुलांनी खूप आवडीने खाल्ले. तुम्ही सुद्धा या पद्धतीने हे पराठे नक्की करून पहा, घरातल्या सगळ्यांना 100% आवडतील. मुलांच्या टिफिनला सुद्धा तीच तीच भाजी रोज देण्यापेक्षा असे हे पराठे नक्कीच देऊ शकता. दिवसभर हे पराठे मस्त मऊ राहतात आणि यासोबत कोणत्याही प्रकारची चटणीसुद्धा देऊ शकता किंवा ताक दहीसुद्धा देऊ शकता. चवीला अतिशय छान बनतात आणि हे पहा सारणसुद्धा काठापर्यंत याचं गेलेलं आहे. तर या पद्धतीने हे अतिशय पौष्टिक पराठे नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.